तर आता आम्ही ज्या मंदिरात जाणार होतो, ज्या मठात जाणार आहोत, त्या मठात आम्ही असे ताजे ताजे आमच्या अंगणातलेच गुलाब देवाला वाहणार आहोत. हे सुंदरसं गुलाब मी झाडावरचं घेतले ना, तर मी मयूरला देते. तर हे ते सुंदर मठ आहे, तुम्ही बघू शकता.
भाविकाकरता जर परमेश्वर आराधना त्यानं जर केली तर त्याला सुख प्राप्त होतं, आनंद जीवनामध्ये उभा राहतो.
अच्छा. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे, आमच्या गावात एक मठ आहे सुंदर असं, त्या मठात आम्ही देवाच्या दर्शनाला चाललो आहे आणि सगळेजणच निघालो आहेत. आणि शिव हॅलो करा.
ए आम ए आमच्याकडे खाऊचं पान पण
खाऊची पानाची वेल पण आहे आमच्या इथे सगळ्या.
आमच्याकडे सगळं घरात.
ते आता मंदिरात जाताना आम्ही अगदीच घरातली फुलं आणि खाऊची पानं वगैरे विड्याची पानं आम्हाला विकत नाही, आम्हाला ताजी ताजी अगदीच आमच्या अंगणातली भेटणार आहेत. आणि मुकू इथे बघा सोनू, मुकूचा ड्रेस. हाय सोनू,
दोन पानं बोलली, किती बोलली?
आणली मी पिशवी. तर आता आम्ही ज्या मंदिरात जाणार होतो, ज्या मठात जाणार आहोत, त्या मठात आम्ही असे ताजे ताजे आमच्या अंगणातलेच गुलाब देवाला वाहणार आहोत आणि छानपैकी असं दर्शन घेणार आहोत. मुकू तू काय करते? तू पण घेते बाप्पाला? अगं त्याला काटा आहे सोनू,
ए पिशवी अक्षदा काय
छोटू आहे सोनू, हे नको म्हणाले हे.
ए बूट घाल ना त्यांना अक्षदा. बरं चला चल.
हा वास नाही घ्यायचं सोनू, बस झालं, ये इकडे ये. हे सुंदरसं गुलाब मी झाडावरचं घेतलं ना, तर मी मयूरला देते, बघू त्याचं काय रिॲक्शन आहे. तुमच्यासाठी.
Thank you.
Welcome. Mukku hi hi bye, तुझं नाव काय?
नाव सांग, नाव सांग, नाव सांग की. <laughs>
तर आमच्या घराच्या समोरूनच हा कारखाना दिसतो, हा ऊसाचा कारखाना आहे, तुम्ही बघू शकता इथून.
इंद्रेश्वर इंद्रेश्वर इंद्रेश्वर.
आणि काय नाव आहे? इंद्रेश्वर म्हणून त्याचं नाव आहे या कारखान्याचं. तुम्हाला पुढे जाऊन जाऊन दिसेल, आमच्या घरातून दिसतो. हा बघा त्याचं तुम्हाला इथे छोटस, कुठून तिथून कुठून, हा हा बघा.
इथून दाखवू का मी? इथून दिसेल असं. इथून नाही, इथून इथून तिथून तिथून.
फ्युचर मध्ये कधी जर पॉसिबल झालं तर त्यांची आम्ही परमिशन काढून पूर्ण व्लॉग करू ह्या कारखान्याचं. तर हे ते मठ आहे आणि आपण कोणत्या स्वामींचं मठ आहे ते बघू.
तुळशीच्या मंदिरावर
आहेत का बुवा?
कुठे आहे तुळशी? हा, केवढ्या आल्यात बघा.
सगळं भरलीच.
आणि ही तुळस अशी ना राहते, आपण आपण मुंबईची आणतो ना ते राहत नाहीत. तर हे ते सुंदर मठ आहे, अं, तुम्ही बघू शकता.
आता पान काही सोडू नकोस हा.
चल.
चला आता एक एक फ्लावर द्यायचं बाप्पाला. Okay चला या.
okay
किती वर नाही जायचं मुक्ता. हे घे फ्लावर ठेव इथे, ठेव इथे कृष्णाला.
सगळ्याला दे फुलं, बाबांना दे फुल, सगळ्यांना दे, सगळ्यांना.
बघ घे.
इथे इथे बघ, इथे बाप्पा
थांब, थांब.
इथे ठेव, तू पण ठेव वरती.
इथे.
कुठे ठेवते तू?
हम्म, ओके.
ओके, गुड गर्ल. जय जय करा.
तुला नाही दिलं.
तू विराल छोटी तयार करून ठेव.
हा, ठेव, ठेव.
राहू दे, देवाला दिले आता नाही घ्यायचं. चला, बाप्पाला दिलंय ना.
ए, पप्पाला दिला आपण नाही आपल्याकडे आहे.
आपल्याकडे आहे मुक्ता, याच्यात आहे आपल्याकडे. इकडे एक मध्ये. आता ठेवू नकोस तिकडे, मम्माला राहू दे.
काय ठेवलेलं नाही.
हे चक्रधर स्वामी, हे कृष्ण भगवान, हे कृष्ण भगवान.
हम्म. तिकडून जा, बाप्पाच्या इकडून ठेव जा.
घ्यायचं पान घ्यायचं नाही.
हम्म.
हम्म, बस झालं मुक्ता, बस.
हम्म. येस, चला पैसा पाहिजे.
हे घे, खायचं घे.
हे असं दंडवत असतो, आमच्या देवाला असं नमस्कार करतात तीन वेळा.
छोटी हे बघ,
अच्छा.
तिथे आणले मी सगळं.
इथे ते पण आहे.
चला शिव इकडे ये, असं करा, मम्मा करते तसं.
खारीक खोबरं सगळं यायचे. छोटी
ये इथे, इथे इथे झोप खाली, झोप पूर्ण पूर्ण.
दान पेटी.
हा, इथे नमस्कार करा अशा. दंडवत. हा, खाली करा डोकं.
तिला पण कर, तुला पण.
तू कर असं मुकू, असं कर, असं नाही, पूर्ण झोप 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 खाली झोप झोपा.
कर तिला, तिला पण कर. पाय सरळ कर किती.
नाही.
हा,
दानपेटी हेच आहे वाटतं, याच्यावर झाकण नाही का, हे तर स्टूल आहे.
बोल दंडवत, बोल
दानपेटीच नाही
चल तिथे.
दंडवत.
जमीन चाटू नको.
ठेवून द्या ना.
आता इथे तुम्हाला आपण अंगारा लावूया. इथे या, हे लावू, हे लावू, मी लावते.
आहेत ना.
ते पैसे काय?
काल मी आलती घरी, पण तुमची झोपच झाली नव्हती.
किती वाजता?
काल तुम्हाला नाही का भेटले ते सकाळी.
हा हा, ही वरती झोपी सकाळी आले ते आपल्याकडे.
हा, सकाळी.
माझी वेळ झाली.
हे ठेवा, एक रुपया आहे का बाबा?
आहे आहे.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
घाल मांडी नीट. हा हा घाल. असं कर, असं कर, ओम कर.
मुकू तू का दादा करतो तसा? झालं बिघडलं. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
आपलं मंदिराच्या बाबतीत मला थोडी माहिती हवी होती.
आपल्या तर हे जवळजवळ एक दीडशे दोनशे वर्षाच्या कालावधीपासून चालत आलेलं हे श्री दत्त मंदिर आहे.
अच्छा.
आणि या ठिकाणी भाविकाकरता जर परमेश्वर आराधना त्यानं जर केली तर त्याला सुख प्राप्त होतं, आनंद जीवनामध्ये उभा राहतो.
हं. अच्छा. ओके.
आणि म्हणून सर्व सद्भक्ताच्या सेवेकरता हे पूर्वजांनी मंदिरं तयार करून ठेवलेले आहेत आणि प्रत्येकाने त्याचा काहीतरी आनंद घ्यावा, हा भक्तिमार्ग करावा, त्या धर्माच्या आचरणा माध्यमातून चालावं.
अच्छा.
आणि म्हणूनच अशी एक निर्मिती पूर्वजापासून परंपरा चालत आलेले ह्या मंदिराचं माध्यम आहे.
अच्छा.
वर्षानुवर्षे काही कार्यक्रम होतात, काय अन्नदानाच्या क्रिया घडतात, सवरतात आणि त्या संदर्भामध्ये परमेश्वराचा भक्तिमार्गातून ज्यावेळेस आपण काही गोष्टी थोडं ओझं म्हणतो आपण की आपल्या प्रापंचिक जीवनातल्या अडचणी जी काय असतात सवरतात, तर त्या पद्धतीनं जर तो माणूस या ठिकाणी आला, तो भक्त या ठिकाणी जर आला तर त्याला सुखप्राप्ती शंभर टक्के मिळते.
अच्छा. हं. हं.
ही मात्र तेवढी गोष्ट खरी आहे.
अच्छा.
आणि म्हणून हे परंपरा चालत आलेल्या काही गोष्टी आहेत, त्याला अनुसरूनच ह्या गोष्टी आपल्यालासुद्धा तयार करावं लागतात.
ओके.
धर्माचं शास्त्र किंवा धर्म परंपरा सांगत असतानासुद्धा आपल्या वैचारिक काही गोष्टी मनाच्या माध्यमातून घडाव्या अशा
हं.
हं.
तर त्या पद्धतीने या ठिकाणी शंभर टक्के होतात. फक्त श्रद्धा आणि विश्वास हा महत्त्वाचा आहे.
अच्छा.
आणि आज चाललेल्या ह्या दगदगीच्या कालावधीमध्ये सुद्धा श्रद्धा आणि विश्वास जर नसेल तर काहीच जीवनात नाही. म्हणून श्रद्धाही असली पाहिजे.
पाहिजे.
म्हणून श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सुद्धा अर्जुनाला हाच संदेश दिलेला आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परम समितेंद्रिय ज्ञानम लब्धवा परम शांती मचरेणाधिगच्छति.
हं. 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 हं.
तुमचं जीवन शांतमय जर बनवायचं असेल तर ही श्रद्धा ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या ठिकाणी विश्वास.
हं. हं.
आज आपण म्हणलो हाय मंदिर काय विषय संपला, हाय मंदिर म्हणण्यामध्ये ही श्रद्धा नाही.
हं.
त्या ठिकाणी येऊन ज्यावेळेस आपण त्यातला आचार विचाराचा माध्यमाचा भाग ज्यावेळेस तपासतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की हे मंदिर कशाचं आहे.
हं. हं.
आणि मंदिराचं पावित्र्य जे असतं तर हे सर्वावर त्या पद्धतीनं अवलंबून आहे.
हं. हां.
ते म्हणजे संन्यासी आम्ही झालो म्हणजे आमच्यावर सर्व अवलंबून असं नाही, तुम्ही भक्त आहेत तुमच्यावर सुद्धा ते अवलंबून आहे.
हं. हं. बरोबर आहे.
ते सर्वांनीच का सर्वाच करता आपल्याला त्या गोष्टी मंदिराच्या माध्यमातून त्या करावं लागत असतात आणि म्हणून ही परंपरा चालत त्या पद्धतीनं आलेली असते.
हं. हं.
विश्वास ठेवला तर सर्व आहे, श्रद्धा ठेवला सर्व आहे.
हं. हं.
आणि प्रापंचिक जीवनातून ज्या वेळेस आपल्याला आपण काय म्हणतो की काहीतरी थोडं काही गडबड व्हायला लागली, काय सुख समाधान वाटेना किंवा काही चिंतेची बाब निर्माण होत चालल्या गेली, मग त्यावेळेस आपण कुठं जातो?
हं. हं. देवाकडे.
हां, तर ते असणाऱ्या परमेश्वराचे जिथं जिथं मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपल्याला कसं वाटतं?
प्रसन्न.
समाधान, प्रसन्नता आपल्या जीवनामध्ये उभा राहत असते आणि म्हणूनच आपल्याला मंदिरामध्ये यावं लागतं.
हं. बरोबर आहे.
अजून काय?
बस, thank you.
मंदिराचं नाव वगैरे मंदिर हे काय महानुभाव पंथ असं
हां, मंदिराचं नाव, आपले गुरुजी वगैरे.
हां, आपल्या मंदिराचं नाव श्री दत्त मंदिर.
हं.
आणि आता हा जो ओपन तयार केलेला पीस आहे हा आश्रम म्हणून उभा केला आहे आता.
हं.
हां, म्हणून आपलं नाव म्हणजे श्री दत्त मंदिर.
हं.
काय मुक्काम पोस्ट उपळाई ठोंगे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. संचालक महंत जायराज बाबा वायदेशकर.
ओके.
मानव
हां, मानव पंथाचा. आणि मला जवळजवळ नव्याण्णव टक्के समाज ओळखतो. कुठेही गेलात तर उपळाईचे जायराज बाबा म्हणले की कोणी ओळखू शकतं तसं. म्हणजे नव्याण्णव टक्के म्हणजे परिस्थितीच आमची त्या पद्धतीनं आश्रमामध्ये राहाव राहिल्यानंतरच तयार झालेली आहे.
हं.
म्हणून समाजाशी मी निगडीत आहे. कुठेही गेलं तरी ते ओळखणार मला लोक. आता हे पंचेचाळीसवरचे वगैरे हे सर्व लोक ओळखतात मला. इथं येऊन गेले आपल्या इथं पंचेचाळीसवरचे लोक, हां येऊन गेले काय.
आणि म्हणून ही सेवा फार महत्त्वाची आहे.
हम्म.
काय बांधायचं अवघड नाही, पण सांभाळायचं अवघड आहे. आणि सर्वाला धरून त्या पद्धतीनं चालणं हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हे महत्वाचं महत्वाचं.
कारण हाच उपदेश श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाला दिला आहे ना.
हम्म.
अगोदर त्या अर्जुनाला त्या कृष्ण महाराजाबद्दल काहीच माहिती नव्हतं. काहीच माहिती नव्हतं म्हणजे फक्त एवढं की माझा कुणीतरी नातेवाईक आहे, सखा आहे.
हम्म.
परंतु एवढं त्या पद्धतीनं करीत असताना हाक कोण मारायचं?
हम्म.
पांडवांनी कधी हाक मारली नाही, हाक मारली द्रौपदीनं.
हम्म.
पण त्या द्रौपदीच्या हाकेला मात्र ती लगेच त्या सेवेकरता तत्पर.
हम्म.
म्हणजेच काय झालं की त्या द्रौपदीचा असणारा विश्वास कृष्ण महाराजावर होता.
श्रीकृष्णावर.
त्यांच्याकडून संकट न दूर होणारी ती संकटं दूर केली.
हम्म.
मग त्यावेळेस कधी पांडवांनी विचारलं नाही त्यांना की कृष्णा हे संकट आलेलं कसं दूर केलं तू, विचारलं नाही.
दूर केलं तू.
पण संकटावर मात करणारी द्रौ द्रौपदी होती.
विचारलं नाही.
आणि म्हणून त्या द्रौपदीनं हाक मारली की कृष्ण महाराज समोर यायचे. आणि ती परंपरा ह्या मानव तत्त्वज्ञानात आहे. म्हणजे कृष्णाचे उपासक आहेत, कृष्णाला मानणारे आहेत, दत्ताला मानणारे आहेत, कारण महानुभाव संप्रदाय पंच अवताराला मानणार आहे आणि एकविधा भक्तीतला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे एकविधा भक्तीची.
हम्म.
कारण गीतेमध्ये सांगितलं एक भक्ती विशिष्यते, एक भक्ती तुम्ही कुठलीही करा पण एक भक्ती विशिष्यते.
हम्म. हम्म.
आणि म्हणून त्या असणाऱ्या भक्तीला विशेषतः सांगितल्या गेलेली आहे.
हम्म.
आणि म्हणून हा मानव संप्रदाय एकविधा भक्तीतला आहे.
हम्म.
एकाच परमेश्वराची उपासना करणे आणि एकाची परमेश्वरा उपासना उपासना ज्यावेळेस तो करतो तर त्यावेळेस हे संबंध त्या परमेश्वराचे आणि भक्ताचे उभा राहण्याकरता त्याला बराचसा काळ लागतो जरा थोडा.
हम्म.
आज आपण मंदिरात आलो, सर्व झालं, अशातला भाग नाही.
हम्म.
त्याच्याकडे रोज यावं लागतं, त्याच्याकडे रोज जावं लागतं आपल्याला.
हम्म.
कारण कसं आहे की प्रापंचिक व्यवस्थेमधल्या दिनचर्या ज्या आपल्या असतात ते सर्व करावंच लागतात आपल्याला.
हो.
तसा भक्तीचा सार जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्या परमेश्वराला अनन्यास चिंतयंतो माम एजना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्.
हम्म.
अनन्य भावे शरण त्या परमेश्वराला आपण ज्यावेळेस गेलो तर त्यावेळेस ती आपल्यासुद्धा त्या पद्ध आपलीसुद्धा काय असणारे विचार तो परमेश्वर बरोबर काय करतो, सर्व देतो तो आपल्याला.
बदल बदलून टाकतो.
योगक्षम वहाम्यहम् ह्याचं सुद्धा काळजी त्याला आहे काय की ह्याच्याकडे जर काही नसेल तर आपण त्याला दिलं पाहिजे, का तो माझा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून माझा होण्याकरता सर्वात श्रेष्ठ म्हणजे भक्ती मार्ग.
भक्ती केली पाहिजे.
हां, भक्ती केली पाहिजे. भक्ती केली तरच ते आपल्याला सर्व मिळल्या जातं. आणि शेवटचा सुद्धा आपला असणारा प्रसंग तो सुद्धा परमेश्वर कसा करतो, आपल्या जवळ त्याला ठेवतो.
गोड होतो.
कारण का तेतम भक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर्त लोकम शांती.
हम्म.
तो परमेश्वर त्याला दुजोरा देऊ शकत नाही.
हम्म.
तो वाट बघत राहतो की आज भक्त माझ्या मंदिरामध्ये आला, दहा दिवस आला नाही, तो कुठं गेला, का आला नसेल, काहीतरी त्याचं हे असेल ते असेल, परंतु त्या परमेश्वराचं त्या भक्तावर मात्र लक्ष शंभर टक्के असतं.
हम्म. असलं पाहिजे.
आज नाही आला उद्या येईल, उद्या नाही आला परवा येईल, पण येणार म्हणजे येणार.
उद्या. हम्म. परवा येईल. येणार.
आणि म्हणून येण्याकरताच ती श्रद्धा आपल्याकडं महत्त्वाची असते की चला आपण मंदिरामध्ये गेलं पाहिजे, आपला वेळ मिळाला थोडा जाऊन यावं, देवदर्शन करावं, तिथं काय साधू संत असतील त्यांना दंडवत होतो, सर्व होतो आणि आपल्याला सुद्धा आनंद त्या पद्धतीनं मिळतो.
असते. हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणूनच परमेश्वरानं सांगितलेला जो धर्म आहे आणि त्या धर्माचं पाईक म्हणून आपण राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि राहत असताना धर्म म्हणजे नेमकं काय हे जगाला समजून सांगावं असं.
हम्म. हम्म. नमस्कार.
नमस्कार.
त्यांना काहीतरी
हो,
त्या
इथे आता ते मांजर दिसत नाही. सर, इकडे बिस्किट आणलं, बिस्किट.
हे चार
बिस्किट.
तर आम्ही मठात जाऊन आलो आणि खूप छान प्रसन्न वाटलं सगळं ऐकून आणि एक वेगळंच पॉझिटिव्ह वाईब्स पण मिळाल्या. जर तुम्हाला हा माझा संपूर्ण व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.